पक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांच्या सफरचंद या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांना विजय करावा अशा प्रकारचं आवाहन करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असणारे जिल्ह्याचे ऋषितुल्य नेते आदरणीय बबनदादा शिंदे साहेब, माढा तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती बंडोनाना ढवळे साहेब, पोपट मामा, या गावातील परमेश्वर पवार साहेब, अण्णासाहेब साळुंके पाटील, नितीनजी बागल, या गावातील भीमराव पवार साहेब, या गावातील सर्व जुनी जाणती नेते मंडळी, सर्वच गटाचे कार्य कार्यकर्ते आणि तरुण मित्रांनो, माझ्या अगोदरच्या नेत्यांनी सुरुवातीला दोन चार कामं सांगितली. आदरणीय गायकवाड साहेबांचं नाव राहिले, सॉरी, गायकवाड साहेबांनी कामाचा पाढा वाचला, पुन्हा आणखी पाटील साहेबांनी वाचला, राहिलेले सर्व कार्यकर्ते आणखी राहिले आणखी राहिले म्हणत होते. मग तुम्ही जर इतकं सगळं काम केलेलं सांगत असेल तर मग विरोधक कसं विचारते बाबा दादाने काय काम केलं म्हणून? ही यादी कशाची आहे, ही कोणी केले कामं? आणि मग हे सगळी कामं जर ती दादाने केले असतील तर ते विचारते दादाने काय केलं, आणि दादाने काय केलं हे म्हणताना परमेश्वर नाना ते म्हणतात मग केलं तर का पदरून केलं काय, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं, लोकप्रतिनिधींची कर्तव्यच असतं. मला सांगा, कारखान्याच्या दराची घोषणा केली ती कुठल्या गाड्या गावच्या माळ्याच्या पैशाने केली, ती ऊस गाळायचा पैसे द्यायचे, बरं देणार घ्या काय अजून. आणि म्हणून टीका करत असताना काही गोष्टींचा मी जाणीवपूर्वक उल्लेख करणार आहे. मी गेली पंधरा वर्ष दादांच्या विरोधात काम करणारा कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये दादांच्या बरोबर जात असताना त्यांच्याबरोबर फिरणारी जी टीम आहे, मी मी असेल, बंडूनाना असतील, आपले समाधान खाते असतील, नितीन बागल असतील, आणखी भीमानगरचे संजय पाटील असतील, या सगळ्यांना दादांनी सक्त सूचना दिली, कोणावरतीही जाऊन खालच्या पातळीवरती टीका करायची नाही, केलेलं काम सांगायचं आणि मतं मागायचे. गायकवाड साहेबांनी पंढरपूर तालुक्याच्या राजकारणाची परंपरा सांगितली. कैलासवासी औदुंबरांना पाटील असतील, सुधाकर पंत परिचारक असतील, त्यानंतरच्या कालावधीमध्ये वसंतदादा काळे असतील, त्यानंतरच्या कालावधीमध्ये राजूबापू पाटील असतील, विठ्ठलराव पाटील जुन्या काळातले असतील, या लोकांनी देखील राजकारण जरूर केलं, पण कुणाच्या चांगल्या चाललेल्या संस्थेमध्ये राजकारण करून त्या संस्था अडचणीत आणण्याचं काम यापैकी कुठल्याच नेत्याने केलं नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा तालुक्याच्या परंपरेमध्ये ही परंपरा एका बाजूला आहे. आणि या फोडी खोंडानं राजकारण आल्यानंतर मी मगाशी सांगितलेल्या एकाला बी माणसाला सोडलं नाही. मार्केट कमिटीची निवडणूक लावली, गायकवाड साहेब किती मतं मिळाली? किती मिळाली? एका उमेदवाराला दोन मत आहेत. गादेगावचा माझा एक मित्र आहे भजनदास पवार, त्याने एकट्याने एकदा मार्केट कमिटीची लावली, त्याला वीस मतं पडली होती, ह्यांना दोन मतं पडली. चंद्रभागा कारखान्याची निवडणूक आम्ही सगळेजण हातापाया पडून सांगत होतो, बाबा कशाला नाद करताय, पण गड्याला घसरगुंडीवरून घसरायचा लय मोठा नाद आहे. आणि या सगळ्या पद्धतीमध्ये माढ्यातनं तयारी करायच्या अगोदर गड्यानं मंगळवेढ्यातनं तयारी केली, दोन तीन महिने तिकडं पाच सहा कोटी उधळलं आणि पुन्हा माढ्यात शिरला. माढ्यात शिरल्यानंतर अंदाज घेतला, अंदाज घेतल्यावर शिवरत्नवाल्यांच्या गळाला लागला. शिवरत्नवाली हुडकत होती, बबनदादाच्या कचाट्यात जर घावलो तर आपल्याला सुटका नाही, मग आपण कचाट्यातनं हुडकायसाठी कोणाला तरी बळीचा बकरा बनवावा लागेल. बंडूनाना आपल्याकडे दोन प्रकारची बोकडे द्यावा लागते. घरचं जरा लाडक्या शिळीचं असलं तर ते आपण कापता न कापता सोडून देतो देवाला, देवाच्या नावानं मोकळं सोडलं म्हणतो. आणि बाजारात आणलेला आपण खास काटून हाणतून पाहुणा रावळं बोलवतो. मोठे पाटलांना हे ऐकच गडी गावला, ह्यांनी खास काटून हाणला, आता ह्याला निबार धक्का, या निवडणुकीत मतदान केल्याशिवाय सोडत नाही. आणि म्हणून मित्रांनो, राजकारणाला कुठल्याही प्रकारची मर्यादा असावी लागते. आदरणीय बबनदादांचं राजकारणातलं वय, मीही त्यांच्यावरती टीका केली, ती पंधरा वर्ष मी त्यांच्या विरोधात टीका केली, पण खालच्या पातळीवरती जाऊन टीका आपल्याला कधीच जमली नाही. त्यांचा राजकारणातला जेवढा अनुभव आहे तेवढा आमचं वय देखील नाही. आणि ह्या गाड्यानं परवा दिवशी बोलताना सांगितलं शिवरत्न बंगल्यावरती कुणाला गुदगुल्या करायसाठी कुणाला गडी काय बोललं काय सांगता येत नाही. म्हणला दादांना मुंबईत राहिलो, पवार साहेबांना भेटलो, दादा पवार साहेबांना भेटून बाहेर आले होते, मला पवार साहेबांनी आत बोलवलं आणि उपीट खायला दिलं, उपीट खायला दिलं. आणि मग हे सारखे चौकशी करत होते, मला विचारलं कशासाठी आलोय, तर मी सांगितलं की ते आलेत म्हणून मी आलो. आणि मग पुन्हा या लोकांनी दादानी राजकारणाच्या पोराच्या तिकिटापायी स्वतःच्या पिशव्या करून दिल्या. हे वाक्य कुठल्या संसदीय शब्दात बसतं मला सांगा. पंच्याहत्तर वर्षाचा हा नेता, कैलासवासी सुधाकर परिचारक असतील, औदुंबर अण्णा पाटील असतील, यशवंतराव पाटील असतील, यांच्याबरोबर राजकारण करणारा जिल्ह्यातला हा सगळ्यात ज्येष्ठ नेता आहे. आणि त्याच्याबद्दल बोलताना जर आपली ही भाषा असेल तर या संस्कृतीला पंढरपूर तालुक्यातल्या राजकारणातले लोक कधीही थारा दिलेला नाही, देणार नाही. ही आपली राजकीय परंपरा आहे. आणि या गोष्टीचा मित्रांनो आपल्याला विचार करावा लागणार आहे. दादांनी पिशव्या जरूर केल्या, पण गेल्या तीस वर्षामध्ये पंच्याण्णव साली निवडून आल्यानंतर मला मंत्रीपद नको, परंतु माझ्या भागातल्या लोकांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. माझ्या भागातला शेतकरी जर दुष्काळी परिस्थितीमध्ये असेल तर लाल दिव्याची गाडी मला शोभा देणार नाही, म्हणून लाल दिव्याची गाडी नाही मिळाली तर चालेल, पण मला सीना माढा बोगद्याची प्रकल्पनाची मंजुरी द्या, अशा प्रकारचा मनोहरपंत जोशींच्याकडे प्रस्ताव ठेवला आणि स्वतःचं मंत्रीपद नाकारलं. त्यावेळेला बबनदादांनी शेतकऱ्यांसाठी पिशव्या केल्या, जरूर केल्या पिशव्या. तीन टप्प्यामध्ये निवडणूक लढवल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठी लिफ्ट इरिगेशन चालू केली आणि ती लिफ्ट इरिगेशन गेली पंचवीस वर्ष चालू ठेवली आहे. विजेच्या बिलासाठी बंद न झालेली महाराष्ट्रातली एकमेव लिफ्ट इरिगेशन आहे, ती चालवण्यासाठी जरूरपणाने पिशव्या केल्या. शेतकरी सुजलाम सुफलाम अवस्थेमध्ये झाला, त्याच्या जोडीला आता स्वतःची कारखानदारी असली पाहिजे आणि त्या कारखानदारीतून जिल्ह्यात सर्वाधिक पाण्याचा दर कारखान्यातल्या माध्यमातून लोकांना मिळाला पाहिजे. या भूमिकेतून सुधाकर पंत परिचारकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याबरोबर पांडुरंग कारखान्याबरोबर स्वतःचा कारखाना काढला आणि शेतकऱ्यांना हक्काचं एक व्यासपीठ मिळवून दिलं. त्या ठिकाणी जरूर दादांनी पिशव्या केली असती. विजय शुगर सारखा युनिट विक्रीसाठी निघालं. डीसीसी बँकेने जप्त केलेला कारखाना सव्वाशे कोटी रुपयाला शिवरत्न कंपनीकडून घेतला आणि पंढरपूर तालुक्यातल्या लोकांचं मी प्रतिनिधित्व करतोय, त्यांच्या ऊसाची हेळसांड झाली नाही पाहिजे म्हणून या बेचाळीस गावातल्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या ऊसाचं गाळप करण्यासाठी कारखाना चालवला. त्यासाठी दादांनी जरूर पिशव्या केल्या असतील. माझं वय पंच्याहत्तरीच्या दरम्यान झाले, आता मला मुंबईची दगदग सहन होत नाही, मी हे काम करू शकत नाही, लोकांचा व्याप माझ्याच्यानं सहन होत नाही, माझी तब्येत मला साथ देत नाही. तुला तुझी उमेदवारी पाहिजे असेल तर तू जनतेत जा आणि जनतेतून उमेदवारी घे म्हणून सांगणारा बाप. पोरानं उभं राहायचं ठरवलंच असेल तर मी पहिल्यांदा पवार साहेबांच्या पक्षाकडे तिकीट मागेन. पवार साहेबांनी तिकीट ना दिलं तर ठीक, नाही तर मी अपक्ष मुलांनाच उभा करेन. ही भूमिका ठामपणाने आपल्याच तालुक्यातल्या शेगाव दुमाल्याला मांडणारा बाप. पक्षाची उमेदवारी का डावलली गेली याचा देखील इतिहास तुम्ही आणि आम्ही तपासून बघितला पाहिजे. अठ्याहत्तर साली पवार साहेबांना मुख्यमंत्री करण्यामध्ये जे औदुंबरांना पाटलांचं योगदान होतं, महाराष्ट्रातला पहिला आमदार म्हणून औदुंबरांना पाटलांनी शरद पवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभारण्याचा निर्णय घेतला. त्याच परंपरेमध्ये राष्ट्रवादी त्यानंतरच्या पिढीमध्ये दिलीपराव सोपल असतील, दिगामामा बागल असतील, सुधाकर पंत परिचारक असतील, दादा असतील, या लोकांनी पवार साहेबांच्या बरोबरीनं खंबीरपणाने उभा राहून पवार साहेबांची मजबूत फळी राजकारणामध्ये तयार केली. आणि या सगळ्यांचा शिवरत्नाला त्रास व्हायला लागला. आपली एकाधिकारशाही कुठेतरी संपते का काय अशी भीती वाटायला लागली. आणि म्हणून त्या गड्यांनी याला सगळ्याला बाजूला ठेवून भाजपची साथ धरली. भाजपमध्ये गडी गेल्यानंतर पुन्हा पक्ष अडचणीत येतोय. पवार साहेबांनी सांगितलं, दादा जिल्ह्याच्या नेतृत्वाची जबाबदारी तुमच्यावर आहे, लोकसभेचा उमेदवार तुम्हाला द्यावा लागतोय. पक्ष अडचणीत आहे हे माहित असताना कुणाच्या तरी गळ्यात उमेदवारी घालण्यापेक्षा स्वतःच्या धाकट्या भावाला खासदारकीची उमेदवारी दिली आणि पुढचा निकाल माहित असताना काय होईल ते होईल, पण पक्षासाठी मला लढायचं आहे, पवार साहेबांच्यासाठी मला लढायचं आहे, ही भूमिका घेतली आणि लोकसभेची निवडणूक लढवली. परिणाम संजय मामांना पराभव स्वीकारावा लागला, हे आपण सगळ्यांनी डोळ्यानं बघितलं. सत्तांतर झाला. सत्तांतर झाल्यानंतर अजितदादा पवारांनी वेगळा निर्णय घेतला आणि सरकारमध्ये सामील झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांचा निधी थांबवला गेला, विकास कामं ठप्प झाली, अनेक योजना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये प्रलंबित राहिलेल्या होत्या. या सगळ्या योजना मार्गी लावणं गरजेचं होतं. त्यावेळेला बरोबरच्या सगळ्या शिलेदारांना घेऊन दादांनी निर्णय घेतला, भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पवार साहेबांच्या बरोबर जाण्याचा विचार करू, पण आज आपल्याला सरकारमध्ये सहभागी झाल्याशिवाय पर्याय नाही, कारण लोकांचे अनेक कामं प्रलंबित आहेत. म्हणून सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आणि पुढची निवडणूक लागल्यानंतर, आजची निवडणूक लागल्यानंतर चालू अजितदादा पवारांच्या पक्षाचं तिकीट खिशात होतं, एबी फॉर्म विद्यमान आमदार म्हणून त्यांच्यावर त्या तिकिटावरती त्यांचा हक्क होता, पण कुठलाही विचार न करता मिळालं तर पवार साहेबांचंच तिकीट घेईल असं सांगितलं, अन्यथा अपक्ष उभा राहील ही भूमिका घेतली. आणि हीच भूमिका पुन्हा शिवरत्नवाल्याला जड जायला लागली. पुन्हा वाटलं बाजूला गेलेला माणूस जर पुन्हा पवार साहेबांच्या बरोबर आला तर हा आपल्याला डुई जर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तिथून तिकीट वाटपाचं राजकारण शिजायला सुरुवात झाली. मग स्वतःला मिळत नाही, आपण त्याच्या समोर टिकू शकत नाही दादांच्या समोर, आणि मग आणखी शिवरत्नवरची नावं पुढे आली, पण आपली उमेदवारी समोर टिकू शकत नाही हे लक्षात आल्यानंतर हे पंढरपूरचं पार्सल तिकडे नेलं आणि त्याला बळीचा बकरा बनवण्याचं काम केलं. मित्रांनो, हे सगळं होत असताना ज्या माणसानं तुम्हाला आम्हाला सांगितलं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं तेवीस कोटी रुपये बबनदादा शिंदेच्याकडे आहे. दादांनी शिवरत्न कंपनीकडून कारखाना लिलावात निघाल्यानंतर डीसीसी बँकेकडून तो कारखाना घेतला होता. तो पैसा दादांच्याकडे नव्हता, शिवरत्न कंपनीकडे होता. उमेदवारी मिळाली, घोषित झाली, चर्चा झाली. दादा शेवटच्या दिवसापर्यंत मुंबईला थांबले होते, आपण सगळ्यांनी बघितलं. महाराष्ट्रातल्या सगळ्या पवार साहेबांच्या पक्षाच्या उमेदवारांची तिकीट जयंतराव पाटलांनी दिलं आणि या माढा तालुक्यात माढा विधानसभा मतदारसंघाचं तिकीट मात्र कुठून दिलं गेलं? कुठं दिलं माढ्याचं तिकीट? दोन दिवस थांबवण्यात आलं. का थांबवलं? लोकांमध्ये चर्चा उठली, तेवीस कोटीला आळं करून घेतलं, कोर्टात भरत नानांनी दाखल केलेला दावा काढून घ्यायला लावला आणि मग उमेदवारीचा एबी फॉर्म उमेदवाराला दिला. लोक म्हणतात मला माहिती, खरं खोटं देव जाणे. हे सगळं जर होत असेल तर आपल्याला समोरच्या माणसाला गांभीर्याने या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. एक विचार घेऊन पुढे जाणार, एक विकासाच्या नेतृत्वाला बरोबर घेऊन जाणार, सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार, सर्व राजकीय पक्षांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार आपल्या समोर येत असताना ठामपणानं त्यांनी रणजित भैयाला सांगितलं, रणजित एवढीच निवडणूक तुला माझ्या कामावरती आहे आणि तुम्हाला आम्हाला पण सांगितलंय, याच निवडणुकीत माझ्या कामाकडे बघून रणजितला मत द्या, पुढच्या निवडणुकीत काम करायचंय, काय करायचंय ते तुम्ही ठरवा. परीक्षेला मुलगा बसवलाय, पास झाला तर मार्क द्या, नापास झाला तर माझं काही दुमत नाही, असं सांगणारा, ठणकावून सांगणारा राजकारणातला बाप म्हणून आपण आदरणीय बबनदादांच्याकडे बघतो. या भावनिक आव्हानाला तुम्हाला आम्हाला साथ द्यावी लागणार आहे मित्रांनो. आणि म्हणून दे शंकोबा घे शंकोबाचं राजकारण आपल्याला भविष्याच्या कालावधीमध्ये चाल चालून जमणार नाही. त्यासाठी दिलेलं वचन ठामपणानं पाळणारा, जनतेच्या लोकांशी ठामपणानं राहणारा नेता म्हणून बबनदादांच्या पाठीशी आपण पंधरा वर्षे राहिलो. हीच परंपरा पुढे जपण्यासाठी येत्या वीस तारखेला रणजित बबनराव शिंदे यांच्या सफरचंद या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.